नमस्कार आणि the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अ, डोपामिन डिटॉक्स या सध्या खूप चर्चेत असलेल्या संकल्पनेवर जरा सविस्तर बोलणार आहोत. आपल्याकडे या विषयावरचा एक यूट्यूब व्हिडिओचा अभ्यास आहे. आता सहजा अशा विषयांवर चर्चा होते तेव्हा सवयी बदलण्यावर भर दिला जातो, पण आजचे आपले स्रोत एक एक वेगळाच विचार मांडतात. ते म्हणतात की जर आपल्याला सवयी बदलायच्या असतील तर आधी आपण कोण आहोत हेच बदलायला हवं. याच ओळख बदलण्याच्या कल्पनेभोवती आजची आपली चर्चा फिरणार आहे.
तुम्ही अगदी योग्य मुद्दा मांडला. म्हणजे सवयी बदलणं हे वरवरच्या मलमपट्टीसारखं असू शकतं, पण ओळख बदलणं ते म्हणजे मूळ आजारावर उपचार करण्यासारखं आहे. आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी आहे डोपामिन. गंमत म्हणजे आपण डोपामिनला आनंदाचं रसायन समजतो.
हो, प्लेजर मॉलिक्यूल.
बरोबर. पण या स्रोतांनुसार ते खरं तर इच्छेचं रसायन आहे, डिझायर मॉलिक्यूल. आपल्याला एखादी गोष्ट करण्यापूर्वी जी तीव्र इच्छा किंवा ओढ लागते ना, ती डोपामिनमुळे.
हम्म.
गोष्ट मिळाल्यानंतरच्या आनंदापेक्षा त्या अपेक्षेत डोपामिनचा जास्त मोठा वाटा असतो.
आणि मला वाटतं इथेच सगळा गोंधळ सुरू होतो, नाही का? कारण आपले स्रोत खरे डोपामिन आणि खोटे डोपामिन यातला फरक एकदम स्पष्ट करतात. म्हणजे खरं डोपामिन हे झालं काम, व्यायाम, वाचन किंवा
मित्रमैत्रिणींशी बोलणं, ज्या गोष्टी आपल्यासाठी दीर्घकाळ फायदेशीर ठरतात.
हो, आणि खोटं डोपामिन म्हणजे सोशल मीडियावर स्क्रोलिंग, व्हिडिओ गेम्स.
अगदी. किंवा सतत काहीतरी बघत बसणं, ज्यातून आपल्याला क्षणिक पण खूप तीव्र उत्तेजना मिळते.
अच्छा.
आणि यातला धोका असा आहे की अ, की आपल्या मेंदूला या खऱ्या खोट्यातला फरक कळत नाही.
हम्म.
त्याला फक्त उत्तेजना हवी असते.
हम्म.
आणि जेव्हा आपण मेंदूला सतत या खोट्या तीव्र डोपामिनचा खुराक देत राहतो, तेव्हा त्याची पातळी इतकी वाढते की व्यायाम किंवा पुस्तक वाचण्यासारख्या कमी उत्तेजक पण महत्वाच्या गोष्टी अगदी पूर्णपणे कंटाळवाण्या.
कंटाळवाण्या वाटू लागतात. हो, आणि मग अशी एक परिस्थिती येते ज्याला स्रोतांमध्ये अनियंत्रित रिवॉर्ड सिस्टम असं म्हटलं आहे. ही अवस्था मला वाटतं आपल्यापैकी अनेकांना ओळखीची वाटेल. आपल्याला माहिती असतं की काय करायला हवं, पण ते करण्याची अजिबात इच्छा होत नाही.
बरोबर.
सतत एक मरगळ, डोक्यात गोंधळ आणि कशातच लक्ष न लागणं. असं वाटतं की आपला मेंदू आपल्या नियंत्रणातच नाहीये.
अगदी. कारण तुमचा मेंदू फक्त जास्त उत्तेजना देणाऱ्या गोष्टींच्या मागे धावत असतो. यालाच कम्फर्ट इफेक्ट असंही म्हणता येईल. आपल्या मेंदूचा एक भाग नेहमी सोपा आणि आनंददायी मार्ग शोधत असतो.
हम्म.
मग अशा परिस्थितीत केवळ इच्छाशक्तीच्या जोरावर यातून बाहेर पडणं ते जवळपास अशक्य होऊन बसतं.
मग यावर उपाय काय?
आणि इथेच ही चर्चा खूप रंजक बनते.
हो.
कारण हे स्रोत सांगतात की सुरुवातीला इच्छाशक्तीवर अवलंबून राहूच नका.
अच्छा.
त्याऐवजी आपल्या सभोवतालच्या परिस्थितीत बदल करा.
यालाच त्यांनी एक भारी शब्द वापरला आहे, एन्व्हायरमेंट इंजिनिअरिंग.
ही संकल्पना नेमकी आहे तरी काय?
एन्व्हायरमेंट इंजिनिअरिंग म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर आपलं वातावरणच असं बदलायचं की चांगल्या सवयी लावणं अगदी सोपं होईल आणि वाईट सवयींपासून दूर राहणं भाग पडेल.
ओके. हम्म.
यातला कळीचा शब्द आहे फ्रिक्शन, म्हणजे घर्षण.
घर्षण.
हो, आपल्याला ज्या वाईट सवयी सोडायच्या आहेत त्या आणि आपल्यामध्ये जास्तीत जास्त घर्षण निर्माण करायचं.
हे ऐकायला खूपच व्यावहारिक वाटतंय.
हं.
एखादं उदाहरण देऊन सांगाल का?
हं.
समजा एखाद्याला सतत फोनवर स्क्रोलिंग करण्याची सवय असेल तर तर घर्षण कसं निर्माण करता येईल?
हं. याचे अनेक मार्ग आहेत.
ओके.
सर्वात सोपं म्हणजे सोशल मीडिया ॲप्स डिलीट करणं.
अच्छा.
ॲप वापरायचं असेल तर आधी ते पुन्हा डाउनलोड करा, लॉग इन करा.
हो, म्हणजे खूप वेळ जातो त्यात.
बरोबर, हेच ते घर्षण. अनेकदा एवढा वेळ ती इच्छा टिकतच नाही. अजून एक उपाय म्हणजे फोनचा स्क्रीन ग्रे स्केल करणं.
हो हो.
सगळे रंग निघून गेल्यावर तोच फोन एकदम कंटाळवाना वाटू लागतो. किंवा अगदी साधं, रात्री झोपताना फोन दुसऱ्या खोलीत चार्जिंगला लावणं.
म्हणजे सकाळी उठल्या उठल्या तो हातात येणारच नाही.
अगदी.
म्हणजे वाईट सवयी आणि आपल्यामध्ये काही अडथळे उभे करायचे. पण हे ऐकायला जेवढं सोपं वाटतं तेवढं खरंच आहे का? म्हणजे एखाद्याला व्यसनच लागलं असेल तर तो हे अडथळे पार करणारच नाही का?
खूप चांगला प्रश्न आहे. सुरुवातीला त्रास होतोच, पण मुद्दा असा आहे की प्रत्येक वेळी तुम्हाला तो अडथळा पार करावा लागतो.
हम्म.
आणि प्रत्येक वेळी तुम्ही स्वतःला विचारण्याची संधी देता, मला हे खरंच करायचंय का? हळूहळू ती सवय मोडायला मदत होते. आणि याच्या अगदी उलट आपल्याला चांगल्या सवयींच्या बाबतीत करायचं आहे.
तिथे घर्षण कमी करायचं आहे.
बरोबर.
म्हणजे चांगल्या सवयी इतक्या सोप्या करायच्या की त्या न करण्याचा विचारच येणार नाही. जसे की जर सकाळी व्यायाम करायचा असेल तर रात्रीच कपडे आणि बूट काढून ठेवणं.
अगदी. किंवा जर जास्त पाणी प्यायचं असेल तर कामाच्या टेबलवरच पाण्याची मोठी बाटली भरून ठेवणं. पुस्तक वाचायचं असेल तर ते उशीच्या शेजारी ठेवणं.
किंवा गिटार शिकायची असेल तर ती कपाटात न ठेवता समोर स्टँडवर ठेवणं.
बरोबर. यामुळे ती गोष्ट सुरू करण्यासाठी लागणारी मानसिक ऊर्जा खूप कमी होते. आपण आपल्या आळशी स्वभावाचाच वापर आपल्या फायद्यासाठी करून घेतो.
तर आपण आपलं बाह्य वातावरण बदललं, पण एवढं पुरेसं आहे का? कारण दिवसभरात तर अनेक मोह समोर येतच राहतात. या वातावरणाला पूरक अशी अशी दैनंदिन शिस्त पण हवीच ना?
नक्कीच. एन्व्हायरमेंट इंजिनिअरिंग ही पायाभरणी आहे. त्यावर आपल्याला दैनंदिन डोपामाइन व्यवस्थापनाची इमारत उभी करायची आहे.
आणि याची सुरुवात होते सकाळपासून.
हो, दिवसाचे पहिले काही तास आपल्या संपूर्ण दिवसाची दिशा ठरवतात. स्त्रोतांमध्ये याला मॉर्निंग प्रोटोकॉल म्हटलं आहे.
आणि त्यातली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळी उठल्याबरोबर फोन न पाहणे.
हे आजच्या काळात जवळपास अशक्य वाटतं, पण हे इतकं महत्वाचं का आहे?
कारण जेव्हा आपण उठल्याबरोबर सोशल मीडिया किंवा बातम्या पाहतो, तेव्हा आपला मेंदू दिवसाच्या सुरुवातीलाच खोट्या आणि तीव्र डोपामाइनच्या डोसने भरून जातो.
अच्छा.
एकदा का तुमच्या मेंदूला इतका मोठा डोस मिळाला की त्यानंतर काम, अभ्यास किंवा इतर महत्वाची कामं त्याला प्रचंड नीरस आणि कंटाळवाणी वाटतात.
म्हणजे तुमची दिवसभराची प्रेरणा तुम्ही सकाळीच संपवून टाकता.
बरोबर.
म्हणजे दिवसाची सुरुवात कमी डोपामिनवाल्या गोष्टींनी करायची, जसं की थोडा वेळ सूर्यप्रकाशात जाणं, ध्यान करणं.
हो, किंवा दिवसभरात काय करायचं आहे याचं नियोजन करणं. सूर्यप्रकाश आपल्या शरीराचं नैसर्गिक घड्याळ सेट करतो आणि आपल्याला जागं करतो.
हम्म.
आणि दिवसाचं नियोजन केल्याने एक स्पष्टता येते. याउलट फोन पाहिल्याने आपण दिवसाची सुरुवात दुसऱ्यांच्या अजेंड्याप्रमाणे करतो, आपल्या नाही.
ठीक आहे, सकाळचं तर कळलं, पण दुपारच्या वेळी जेव्हा मरगळ येते किंवा कामात लक्ष लागत नाही तेव्हा काय करायचं? तेव्हा तर फोन उचलण्याचा मोह जास्त होतो.
त्यासाठी मिड डे रिसेट सुचवला आहे. यात थोडं चालणं, काही मिनिटं श्वासाचे व्यायाम करणं किंवा फक्त डोळे मिटून शांत बसणं याचा समावेश आहे.
म्हणजे डिजिटल जगातून एक छोटा ब्रेक.
जेवणाचा आनंद घ्या. यामुळे मेंदूला रिसेट व्हायला मदत होते.
आणि या सगळ्यामागे एक मोठं तत्व आहे जे मला खूपच आवडलं. ते म्हणजे सगळ्या उच्च डोपामिनवाल्या गोष्टी, जसं की चित्रपट पाहणे, सोशल मीडिया वापरणे किंवा गेम खेळणे, या दिवसाच्या शेवटी ढकलायच्या.
अगदी.
त्यांना बक्षीस म्हणून वापरायचं.
हो, हीच रिवॉर्ड सिस्टम आहे. आधी कष्ट, मग फळ. आपण नेमका याच्या उलट करतो. आपण दिवसाची सुरुवातच फळं खाण्याने करतो आणि मग दिवसभर कष्टाची अपेक्षा करतो, जे शक्य होत नाही.
बरोबर. जर तुम्ही दिवसभर मेहनतीची आणि महत्वाची कामं केली, तर संध्याकाळी स्वतःला बक्षीस म्हणून एखादा चित्रपट पाहिला तर त्यात काहीच गैर नाही. पण जर तुम्ही तेच दिवसाच्या सुरुवातीला केलं तर ते बक्षीस राहत नाही, ती तुमची डिफॉल्ट अवस्था बनते.
आणि मग मेहनतीच्या कामासाठी प्रेरणा उरतच नाही.
हो. आणि दिवसाच्या शेवटी येते इव्हनिंग वाइंड डाऊन प्रक्रिया, म्हणजे झोपण्याआधी मेंदूला शांत करण्याची तयारी. या झोपण्याच्या एक दोन तास आधी स्क्रीन बंद करणे, पुस्तक वाचणे किंवा पुढच्या दिवसाचं नियोजन करणे ह्यांसारख्या गोष्टी येतात, बरोबर?
हो, कारण चांगली झोप ही डोपामिन सिस्टम रिसेट करण्यासाठी खूप आवश्यक आहे. सततच्या स्क्रीनमुळे आपल्या झोपेचं चक्र बिघडतं, ज्यामुळे दुसऱ्या दिवशी आपण अजूनच मरगळलेले असतो आणि पुन्हा सोप्या डोपामिनच्या शोधात लागतो.
हे एक दुष्टचक्र आहे.
अगदी.
तर हे सगळे व्यवहारिक उपाय झाले, वातावरण बदलणं, दैनंदिन सवयी लावणं. पण हे सगळं करत असताना आपण आपल्या चर्चेच्या मूळ मुद्द्याकडे येतो. हे सगळं का करायचं? या सगळ्याचा अंतिम उद्देश काय? आणि इथेच ओळख बदलण्याची संकल्पना येते, जी या संपूर्ण चर्चेचा आत्मा आहे.
नक्कीच, कारण डिटॉक्स प्रोटोकॉल किंवा नवीन सवयी या तात्पुरती असू शकतात. तुम्ही काही दिवस टिकवाल, पण जुन्या सवयी परत येऊ शकतात.
हं.
पण जर तुम्ही तुमची ओळखच बदलली तर ते बदल कायमस्वरूपी टिकतात. सवयी ह्या ओळखीचं प्रतिबिंब असतात.
हे जरा अधिक स्पष्ट करून सांगाल का? ओळख बदलणे म्हणजे नेमकं काय?
हे हे खूपच मोठं आणि अमूर्त वाटतंय. कोणी आपली ओळख कशी काय बदलू शकतं?
याची सुरुवात विचारांपासून होते. मला सिगारेट सोडायची आहे असं म्हणणारी व्यक्ती अजूनही स्वतःला स्मोकर मानतीये, जी सवय सोडण्याचा प्रयत्न करत आहे.
अच्छा.
पण मी नॉन स्मोकर आहे असं म्हणणारी व्यक्ती, तिची ओळखच वेगळी आहे. त्याचप्रमाणे मी सोशल मीडिया कमी करण्याचा प्रयत्न करतोय असं म्हणण्याऐवजी मी अशी व्यक्ती आहे जी आपला वेळ महत्त्वाच्या गोष्टींवर खर्च करते, ही ओळख बनवणं महत्वाचं आहे.
पण फक्त स्वतःला असं म्हणून कसं चालेल? कृती पण तशी हवी ना, नाहीतर ते स्वतःला फसवण्यासारखं होईल.
अगदी बरोबर. आणि हीच या संकल्पनेची गंमत आहे. तुमची ओळख तुमच्या कृतींमधूनच घडते.
हम्म.
तुम्ही तुमच्या नवीन ओळखीसाठी छोट्या छोट्या कृतींमधून मत देत असता.
मत? वोटिंगसारखं?
ऐवजी पुस्तक उघडता तेव्हा तुम्ही मी एक वाचक आहे या ओळखीला एक मत देता.
वाह.
प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही लिफ्टऐवजी जिने चढता तेव्हा तुम्ही मी एक निरोगी व्यक्ती आहे या ओळखीला बळकटी देता.
म्हणजे प्रत्येक छोटा निर्णय म्हणजे आपल्या नवीन ओळखीसाठी टाकलेलं एक पाऊल आहे आणि हळूहळू ही छोटी पावलं इतकी जमा होतात की तीच तुमची नवीन ओळख बनते. मग चुकीच्या निवडी करणं तुमच्या नवीन स्वभावाला पटतच नाही.
हो, यालाच मोमेंटम किंवा गती मिळणं म्हणतात. जेव्हा आपण चांगल्या सवयींची एक साखळी तयार करतो तेव्हा एक गती निर्माण होते. मग त्या गतीमुळे पुढे जाणं सोपं होतं. पण जेव्हा आपण सतत चांगल्या वाईट सवयींमध्ये हेलकावे खात असतो तेव्हा आपण प्रत्येक वेळी शून्यापासून सुरुवात करत असतो.
हम्म.
म्हणूनच स्रोतांमध्ये म्हटलं आहे की स्पष्टतेचा अभाव हे आयुष्य वाया जाण्याचं मुख्य कारण आहे. आपल्याला कोण बनायचं आहे हेच जर ठरलेलं नसेल तर आपण कुठेही भटकत जातो.
तर आजच्या चर्चेतून आपण शिकलो की डोपामिन डिटॉक्स म्हणजे स्वतःला शिक्षा देणं किंवा सगळ्या आनंदाच्या गोष्टी सोडून देणं नाही.
नाही, अजिबात नाही. उलट हा आपल्या इच्छेच्या प्रणालीला पुन्हा एकदा योग्य मार्गावर आणण्याचा एक बुद्धिमान आणि व्यवहारिक मार्ग आहे.
हां.
वाईट सवयी कठीण आणि चांगल्या सवयी सोप्या बनवून आपण आपल्या मेंदूला उत्पादक कामात आनंद शोधायला शिकवू शकतो.
आणि या सगळ्याचा अंतिम टप्पा किंवा खरं ध्येय म्हणजे ओळख बदलणे.
बरोबर.
तात्पुरता डिटॉक्स करण्याऐवजी अशी व्यक्ती बनणे जी नैसर्गिकरित्या खऱ्या आणि अर्थपूर्ण गोष्टींची निवड करते.
बरोबर. जेव्हा तुमची ओळखच बदलते तेव्हा या चांगल्या सवयी तुमच्या स्वभावाचा भाग बनतात.
आणि त्यासाठी वेगळे प्रयत्न करावे लागत नाहीत.
अगदी. आणि मग स्वातंत्र्य, लक्ष केंद्रित करण्याची क्षमता आणि समाधान हे तुमच्या ओळखीचेच उपउत्पादन बनतात.
अच्छा.
तुम्हाला त्यांच्या मागे धावावं लागत नाही. ते आपोआप येतात, कारण तुम्ही तसे व्यक्ती बनलेले असता.
ही चर्चा संपवण्यापूर्वी एक विचार करायला लावणारा प्रश्न. जर तुमचं आयुष्य एका चित्रपटासारखं असतं, तर तुमच्या कोणत्या सवयी मुख्य पात्र घडवत आहेत आणि कोणत्या फक्त लक्ष विचलित करत आहेत?